आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नमस्कार मित्रांनो, मी चेतना राजपूत. आपण बघत आहात बागलाण वृत्तांत न्यूज सटाणा. जसं की नगरपालिकेच्या निवडणुकीचा अंतिम टप्प्याला सुरुवात झालेली असून प्रभाग क्रमांक 2 शिवसेना पक्षाकडून उमेदवारी लढत असलेल्या सौ जयश्रीताई गरुड यांच्याशी आपण आज थेट संपर्क साधलेला आहे. चला तर मग जाणून घेऊया. ताई, सर्वात आधी तुम्ही तुमचं नाव सांगा.
माझं नाव सौ जयश्री साहेबराव गरुड. मी शिवसेना पक्षाकडून प्रभाग क्रमांक 2मधून अधिकृत उमेदवारी लढवीत आहे.
ताई, तुम्ही प्रभाग क्रमांक 2 येथील मतदारांना काय आवाहन करू इच्छितात?
निवडणूक शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. मी एवढंच बोलू इच्छिते की प्रभाग क्रमांक 2 हा खूप प्रमाणात विखुरला गेलेला आहे. प्रभाग क्रमांक 2मधील नावं कुठल्या कुठल्याही एरियात असतील, त्यांनी मी ह्या जनतेला आज आव्हान करते की त्यांनी हे प्रभाग क्रमांक 2मधील नावं त्यांना मिळाले असतील तर त्यांनी आपल्या संपर्क कार्यालयात येऊन संपर्क साधावा. आणि त्या बाजूलाच माझं वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनचं ऑफिससुद्धा आहे, नामपूर रोड डिवाईन कॉलेजसमोर. तिथे येऊन सगळ्यांनी संपर्क साधावा. मी माझ्या मायबाप जनतेला एवढंच सांगू इच्छिते की मी प्रभाग क्रमांक 2मधून अधिकृत उमेदवारी लढवीत आहे, तरी धनुष्यबाण या निशाणीवर सगळ्यांनी भरभरून मतदान करून प्रचंड मतांनी विजयी करा, एवढेच मी जनतेला आज आव्हान करते. येत्या येणाऱ्या निवडणुकीत मला भरभरून मतांनी विजयी करा. मी आश्वासन नाही देणार, संधीचं सोनं करून दाखवेल, एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच ताई, येणाऱ्या निवडणुकीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आपण बघत आहात बागलाण वृत्तांत न्यूज सटाणा. कॅमेरामॅन सागर खरेसह मी चेतना राजपूत. धन्यवाद.